माजलगावचे माजी आमदार आर. टी. देशमुख काल त्यांचं अपघाती निधन झालंय आणि त्यांचा अंत्यसंस्कार आहे. परळीतील सार्वजनिक स्मशानभूमी जे आहे ते या ठिकाणी त्यांचा अंत्यसंस्कार होणार आहे. या पूर्ण स्मशानभूमीची सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर पूर्ण साफसफाई चालू आहे आणि याच सार्वजनिक स्मशानभूमी या ठिकाणी त्यांचा अंत्यसंस्कार होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आर. टी. देशमुख जिजा यांना मानणारा मोठा वर्ग आहे. काल त्या घटनेची माहिती समजल्याच्या नंतर दुःखाचा डोंगर जो आहे ते त्यांच्या कार्यकर्त्यावरती कोसळल्याचं देखील पाहायला मिळतंय. अचानक त्यांच्या जाण्यानं मोठी भाजपामध्ये देखील मोठी पोकळी जी आहे ती निर्माण झाली आहे आणि या अंत्यसंस्काराला कोणकोणते नेते मंडळी उपस्थिती लावतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. परळीतील ही सार्वजनिक स्मशानभूमी आहे आणि याच स्मशानभूमीवरती त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहे. एकीकडं पाहिलं गेलं तर काल रात्री पंकजा मुंडे देखील त्यांच्या निवासस्थानी परळीतील भेट दिली. पंकजा मुंडे रात्री परळीमध्ये दाखल झालेत. सर्व त्यांचे कार्यक्रम देखील रद्द झालेत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे त्यांनी देखील भावपूर्ण श्रद्धांजली फेसबुक पोस्टच्या माध्यमातून वाहिली. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ती फेसबुक पोस्ट करत त्यांनी वाहिली. मात्र आणखीन काही कोण कोण नेते मंडळी या ठिकाणी येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कोणी आठवणींना त्यांच्या उजाळा देईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अंत्यसंस्कारादरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. मात्र एकीकडे पाहिलं गेलं तर त्यांच्या जाण्यानं पूर्ण Beed जिल्हा जो आहे तो हळहळ व्यक्त करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं अपघाती निधन झालं, विनायकराव मेटे यांचं अपघाती निधन झालं, मात्र तीन झालेला आर. टी. देशमुख यांच्या देखील जाण्यानं मोठी हळहळ व्यक्त केली जाते. इतर अंत्यविधी दरम्यानचे नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. त्यांच्या आठवणींना कोण कोण उजाळा देतील, कोणकोणते नेते मंडळी उपस्थित राहतील, काही मंत्री या अंत्यविधीला उपस्थित राहतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी त्यांचा सार्वजनिक स्मशानभूमी या ठिकाणी त्यांचा अंत्यसंस्कार होणार आहे, पूर्ण या स्मशानभूमी जे आहे ते या ठिकाणी साफसफाई केली जाते आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, Beed, परळी.